आणि शिवसेना, राष्ट्रवादी अजित पवार गट यांचे सर्व प्रमुख, जिल्हा प्रमुख तसेच जिल्ह्यातील सर्व मान्यवर पत्रकार आणि मित्र, जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक पाच फेब्रुवारी रोजी होऊ घातलेली आहे आणि या होणाऱ्या निवडणुकीत आम्ही तिन्ही पक्षांनी मिळून आघाडी करायचं ठरवलेलं आहे आणि त्याप्रमाणे जे काही वाटप झालं आहे, केलं आहे, ती आकडेवारी आपल्यासमोर मी ठेवतो. आमच्या या वाटपामध्ये कोणाचेही गैरसमज किंवा कुठलाही भांडण तंटा झालेला नाही. सर्व एकमताने सर्व ठरलेलं आहे आणि म्हणून मी प्रथम हे वाटपची संख्या जी आहे ते आपल्यासमोर ठेवतो. भारतीय जनता पार्टी जिल्हा परिषद एकूण जागा एकतीस, पंचायत समिती त्रेसष्ट, सेना जिल्हा परिषद एकोणीस, पंचायत समिती चौतीस. राष्ट्रवादी आता त्यांचं निवेदन आलं आहे, त्यामुळे त्याचा विचार आम्ही आता करू. त्यां त्यांना किती जागा आणि कुठे द्यायची ते, पण त्यांचं समाधान करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आता या वाटपामध्ये कुठल्या जी कोणत्या तालु मतदारसंघात विधानसभेच्या <clears throat> किती जागा देण्यात आल्या आहेत त्याची आकडेवारी आहे. <clears throat> Sawantwadi जिल्हा परिषद अकरा, पंचायत समिती सतरा, सेना जिल्हा परिषद सहा, पंचायत समिती सतरा, कुडाळ मालवण विधानसभा भाजप जिल्हा परिषद हे बरोबर ना? चार, पंचायत समिती पंधरा. सेना जिल्हा परिषद अकरा, पंचायत समिती पंधरा. कणकवली विधानसभा भाजप जिल्हा परिषद सोळा, पंचायत समिती एकतीस. सेना जिल्हा परिषद दोन आणि पंचायत समिती पाच. आता राष्ट्रवादीची फक्त याच्यात का हे आले नाही, आता झाले, त्याच्यातले कोणाचे कमी जास्त करून त्यांना दे देण्यात येईल. एकंदरीत हे वाटप आज जाहीर करण्यात येईल. अजित पवार यांच्या राष्ट्रवादीला आम्ही सामावून घेऊ आणि खात्रीरित्या आम्ही सांगू इच्छितो की या निवडणुकीत जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये आमची आघाडी महायुती शंभर टक्के यश मिळवेल, हंड्रेड पर्सेंट यश मिळवेल अशी मला खात्री आहे, आम्हाला सर्वांना खात्री आहे. जसं महानगरपालिकेचा निकाल लागला त्याचप्रमाणे जिल्हा परिषद पंचायत समितीमध्ये महाराष्ट्रात जो काही निकाल लागणार त्याच्यात सिंधुदुर्ग जिल्हा आघाडीवर असेल, जास्तीत जास्त जागा आम्ही मिळवू. आमचा प्रयत्न शंभर टक्के मिळवायचा आहे आणि प्रयत्नशील राहू. आणि म्हणून यामध्ये आम्हाला जे यश मिळणार आहे त्यामध्ये आपल्या सर्वांचं सहकार्य गृहीत धरून मी यशाची आकडेवारी आपल्याला दिलेली आहे. तुमच्या सर्वांचं सहकार्य लाभो एवढंच सांगतो. काय कोणाकडून चूक झाली, काय झालं तर कानात येऊन सांगा, मीडियावर दाखवू नका, प्रिंट मीडियामध्ये छापू नका, एवढीच विनंती आहे आपल्या सर्वांना. आणि त्याप्रमाणे ही निवडणूक अतिशय जिल्ह्यात सुरळीत होईल. कुठलाही वाद करायला कोणी शिल्लकच नाही महाराष्ट्रात राहिलं नाही आहे विरोधात, बरोबर ना? आणि त्याच्यामुळे शंभर टक्के यश भाजप, शिवसेना एकनाथजी आणि अजित पवार यांची युती झाली आहे ती यशस्वीरित्या महाराष्ट्रात सरकार चालवत असताना ही निवडणूक शंभर टक्के आम्ही जिंकू असा विश्वास व्यक्त करतो. आपल्याला काय विचारायचं असेल तर विचारू शकता.
असे आमचे दररोजचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमचा LOKSANVAD live YouTube channel like आणि सबस्क्राईब करा.